आता कामा नये. म्हणून त्यासाठी आपण हा निधी मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. आपल्याला मी पुन्हा विनंती करणार आहे की आपल्याकडे काय कमी राहिलं.
त्यांच्या निधीतून दिलेले आहे. जेवण करण्यासाठी त्याच्यानंतर हायवा, या सगळ्या दिलेल्या आहे. हे जर व्यवस्थित झालं तर आमची जनता कधीच तुम्हाला विसरणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की पुढच्या वेळेपासून आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
ओके.
सामान्य गोरगरीब परिवारातला एक मुख्यमंत्री होतो. मला आठवत आहे, पंढरपूरला माझ्या आजी होती त्यावेळेस. आजी, माझे आई वडील मला घेऊन गेले होते पंढरपूरला. ती आठवण मला आली, दरवेळेला येते जेव्हा मी पंढरपूरला जातो. यावेळेस देखील महाराज, यावेळेस पण जेव्हा आषाढी आली, 8 दिवस आधी मी गेलो, तिथली सगळी व्यवस्था पाहिली. कारण हे पांडुरंगाचे वारकरी यांची कुठेही गैरसोय होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये, त्यांना सगळ्या सोयी सुविधा मिळाव्या, तिथं स्वच्छता असावी, पिण्याचं पाणी असावं, सगळ्या सुविधा असाव्यात. हे कुणाचं काम आहे? मुख्यमंत्री म्हणून नाही, त्या पांडुरंगाचा एक वारकरी म्हणून हे माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून यावेळेस देखील अनेक लोक पंढरपूरला गेले असतील आषाढी वारीला आणि आपल्याला चांगला अनुभव आला असेल. दर वर्षागणिक या ठिकाणी त्या आषाढी आणि कार्तिकीला जेवढ्या सोयी सुविधा आपल्याला देता येतील त्या दिल्या पाहिजे. आणि म्हणूनच आज मी एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने हे श्री क्षेत्र गोदावरी धाम श्री महंत गंगागिरीजी महाराजांनी वारकरी संप्रदाय वाढीसाठी 177 वर्षापूर्वी अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात केली आणि आज त्या खऱ्या अर्थाने आज आपण इथं पाहतोय, गेल्या 177 वर्षापासून श्री क्षेत्र सरला बेटच्या महंतांनी अखंड हरिनामा सप्त्याची ही परंपरा अविरत कायम ठेवलेली आहे. आणि म्हणून मी आपले महंत या ठिकाणी गंगागिरी महाराजांचे खऱ्या अर्थाने त्यांचं काम पुढे नेणारे रामगिरी महाराज यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करतो. आणि मगाशी काय गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची नोंद पण घेतली. खरं तर विठ्ठलाची भक्तीची, हरिनामाची परंपरा एवढी समृद्ध आहे की कुठलाही विक्रम त्यापुढे खुजाच आहे, छोटा आहे. आणि म्हणून आपल्या सप्ताहाची दखल घेतल्याने या गिनीज बुकाचंच वजन आणि उंची वाढलेली आहे.
आणि म्हणून महाराष्ट्रात अखंड हरिनाम सप्ताह हे पंढरपूर, आळंदी, देहू सारख्या ठिकाणी आणि राज्यभर आयोजित केले जातात. अतिशय सुंदर असं भक्तिमय वातावरण असतं. पहाटे काकड आरती होते, तुकाराम गाथा, ज्ञानेश्वरी यांचं पारायण होतं. आणि आपण पाहतो की एक सगळीकडे कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून गावागावात आणि तालुक्या तालुक्यामध्ये सगळीकडे समाज प्रबोधनाचं काम करत असते. खरं म्हणजे अनेक लोक, अतिशय अनेक लोकांची कुटुंब जी आहेत दुःखातून सावरलेली आपण पाहतो. यांना दिशा देण्याचं काम रामगिरी महाराजांसारखे संत करत असतात. आणि म्हणून या जागेवर देवाचा वास आहे, देवाचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे. म्हणून तर एवढ्या उन्हामध्ये तुम्ही इकडे बसलेला आहात. आणि कडाक्याचं ऊन आहे, वरती काय नाही. खरं म्हणजे आम्ही आमच्यावर मंडप आहे, तुमच्यावर मंडप नाही, तरी सुद्धा तिकडे म्हणजे दुपारी तर ह्याच्यापेक्षा किती गर्दी होती, 4 पट गर्दी होती. आणि म्हणून इथं भक्तीचा भाव आहे आणि अखंड नामस्मरणाने वातावरणात देखील प्रसन्नता आहे. आणि म्हणूनच उन्हा तानाची, पावसाची, वाऱ्याची कोणी पर्वा न करता अशा प्रकारच्या संतांच्या प्रवचनाला, कीर्तनाला लोक आवर्जून हजर राहतात. मला आठवतंय आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब अखंड हरिनाम सप्ताह कधी चुकवत नव्हते. आम्ही त्यांच्या सोबत जायचो आणि ते म्हणायचे, माणसाच्या आयुष्यामध्ये हे सगळं नुसतं आपलं धावपळच असते, धकाधकीच्या आयुष्यामध्ये अखंड तळेकर महाराज त्यांचे सर्व सहकारी या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे नाशिकच्या या पुण्यभूमीत अखंड हरिनामाचं जे काय वातावरण निर्माण झालंय आणि दर दिवशी लाखो भाविक इथे येतात. किती लोकांनी हजेरी लावली असेल आतापर्यंत? 20 लाख, 40 लाख. आता लाख म्हणजे बघा, आता आम्हाला सभा घ्यायची असेल माणिकराव कोकाटे कुठे गेले? काय काय करावं लागतं नाही का? पण आता इथं बिन बोलवता लोक आपल्या खर्चाने अखंड हरिनाम सप्ताहाला येतात. हे सगळ्यात दिव्य आणि वेगळा आगळा वेगळा. ते ज्यांचं खऱ्या अर्थाने प्रवचन मार्गदर्शन आपण किती दिवसापासून आहे? सातवा दिवस आहे. उद्या काला आहे, काल्याचं कीर्तन. आणि म्हणून गेल्या वर्षापेक्षा दुप्पट लोक उगते होते. काहीतरी 15 लाख लोक गेल्या वर्षी होते, या वर्षी 25 लाख लोक होते वारकरी. आणि मी तुम्हाला मनापासून जिथं जिथं असे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन होतं तिथं तिथं मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो, एवढंच सांगतो. आणि उद्या
मार्गदर्शक शिवाजी महाराज तळेकर, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्व उपस्थित.